आमदार Gopichand Padalkar यांनी सांगलीच्या खानापूर आटपाडी तालुक्यातील पोलीस आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना दम भरलाय. नोकरी नीट करा नाहीतर घरी जाल असा इशाराच त्यांनी दिलेला आहे. नेत्यांबद्दल प्रेम असेल तर राजीनामा देऊन त्यांच्या घरी कामं करा असा दमच पडळकरांनी भरलाय. तर सांगलीच्या खानापूर आटपाडी तालुक्यातील पोलीस आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना Gopichand Padalkar यांनी दम भरलेला आहे. नेत्यांवर प्रेम असेल तर त्यांच्या घरी कामं करा, नोकरी नीट करा नाहीतर घरी जाल असं पडळकर म्हणाले.
आपण कुठल्या पुढाऱ्याचे नोकर आहे असं जर खानापूर आटपाडी मतदारसंघातल्या अधिकाऱ्यांना वाटत असेल तर त्यांनी इकडं सरळ राजीनामा द्यावा आणि त्या नेत्यांच्या मसरावरती जाऊन राहावं. तिथं जाऊन तुम्हाला काय झाडलोट करायचे आहे, पाणी भरायचं आहे, शेणघाण काढायचे आहे, प्रेम उतू चाललंय, जाऊन तिथं करा ना काम. तुमच्या काय बापाची जागीरदार आहे का इथं कशाही पद्धतीनं तुम्ही काम करता? हे चालणार नाही. नोकऱ्या नीट करा, नाहीतर घरी बिनकामाचं जासाल. या सगळ्या लफड्यात तुम्ही आमच्या पडू नका.
Zee 24 taas.